जी सुषमाबाई म्हणत होती उठ दुपारी आणि घे सुपारी, तर ती सुषमाबाई काय म्हणेल बरं? जी सुषमाबाई बाळासाहेबांना म्हणत होती, उद्धव ठाकरेला म्हणत होती, आदू बाळाला म्हणत होती, आदू बाळ सगळ्यात खाली तू थांब, त्याच्यावर तुझ्या बापाला उभं राहायला सांग आणि त्याच्यावर बाळासाहेबांना उभं राहायला सांगा आणि मग फोडा ती हंडी. असं काहीतरी ते बोलतात. कुणाच्या हातात तलवार देतात? अरे तर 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 करतायत ते हात, कुणाच्या हातात तलवार देताय? वय झालंय त्यांचं बाळासाहेबांचं, असं ती बोलणारी सुषमा. पण तिला घेतलं ना उद्धव ठाकरेंनी, की काय माहिती का, पॉझिटिव्ह कोण तुम्हाला शिवी देतय ना, नाहीच लावून घ्यायची, ती का लावून घ्यायची? त्याचा आणि आपला काय संबंध आहे का? त्याला ओळखतोय का? नाही. हा, तो निर्बुद्धी आहे बरं का, तो निर्बुद्धी आहे, त्याला ही अक्कलच नाही. आणि सगळ्यात जिवंत उदाहरण आज बघा, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र यायचं म्हणतायत. म्हणून मी सांगते, अरे का वाटतंय ना चुकीचं आहे, तुमच्या तुमच्या ह्याला तुम्ही मांडा, कुणाच्या तरी याच्यावर जाऊन का भांडताय? कशाला? माझं तुमचं काहीच वैर नाहीये. तुमचा नेता तिकडे उडी मारून उद्या, मग तुम्ही काय करणार? तुम्ही ज्याच्यासाठी मला भांडताय ना तो नेता उडी मारणार उद्या. एकेकाळी मला अजित पवारांची माणसं फार शिव्या द्यायची, आज नाही, आज त्यांचीच माणसं माझ्या पोस्ट व्हायरल करताय. लक्षात घ्या वेळ. त्यामुळे नका रे, तुमच्या मुद्द्यांवर ठाम राहा. माझा मुद्दा हा आहे आणि मी याच्यावर ठाम आहे. तर विषय असा आहे की आपण आपल्याला पॉझिटिव्ह ठेवायचं, फसवू दे कुणाला फसवतं, काही फरक पडत नाही. कधीतरी कुठेतरी तुमचा लॉस झालेला असेल ना कुठेतरी, असं समजायचं तसंच हा मला लॉस झाला, जाऊ दे, झालाय, हरकत नाही, करू दे, केलंय ना त्यांनी मला. तुम्ही मोटिवेशन म्हणजे तुम्हाला सांगते मी, तुम्ही भगवद्गीता वाचा, खरंच बाहेर याल. मोबाईलला आहे आता, तुम्हाला पुस्तक आणण्याची गरज नाही, सगळं काही आहे. तुम्ही शिवानी दिदी यांचे मोटिवेशन स्पीच ऐकता, तुम्ही कुमार विश्वास यांचे स्पीच ऐका. मी तर तेच, मला ते ऐकल्याशिवाय झोपच येत नाही दररोज. म्हणजे कुमार विश्वास असेल, शिवानी दिदी असतील, त्यांची स्पीच लावून मी मोबाईल बाजूला ठेवते माझ्या उशीजवळ आणि ऐकत ऐकत मला कधी झोप लागतो मला कळत. मी ते ऐकते, येते माणूस त्यातून बाहेर येते. आणि फार वेळा आपल्याला वाटतं ना की का मीच का निवडल्या जाते. मी तर फार वेळा म्हणजे माझी तक्रार असते, मीच का, किती भोगावं माणसाने, एक झालं का की दुसरं, दुसरं झालं का की, फक्त कारण काय तर मी खरं बोलते, पण माझा कुणाशीच वाद नाही, पण मी खरं बोलते. सर्वसामान्य जनता जी आहे ना, माझा कुणाशीच वाद नाही.
जे मला घाण घाण गलिच्छ शिव्या देत आहेत, मला ट्रोल करतायत, माझे व्हिडिओ एडिट करून नाही का प्रसारित करतायत, त्या कुणालाच मी ओळखत नाही. फक्त त्यांनी त्या नेत्याला त्यांचं मानलेलं आहे की हा नेता माझा आहे आणि याला तू बोलती ना मग मी तुझ्याकडे बघ, मग मी तुला आहे ना बघ काय. मी त्या व्यक्तीला ओळखतच नाही. पण थोड्या वेळापुरतं ज्या वेळेला माझ्यासमोर ती रील येते ना, त्रास होतो, भयंकर त्रास होतो, त्याच्यावरच्या कमेंट वाचते भयंकर. पण नंतर परत अरे मी यांना ओळखतच नाहीये कोण आहे ते, मी का लावून घेते, मला सोडते, पण मग मला काही घेणं नाही, मी का मला लावून घेऊ, म्हणून एक दिवस तोच त्याच्या तोंडावर पडेल, कारण त्याचा नेता तरी ठाम आहे का त्याच्या विचारात. मग माझा मला अभिमान वाटतो ज्या वेळेला अशा घटना घडतात. आज जे कालपासून चालू आहे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे, हे आपण फार गरीब माणसं फार खरं सांगतो मला, शब्दाचे पक्के असतात, शब्दाचे पक्के असतात बरं का. गरिबीत जन्माला आलेली माणसं, शब्द दिलाय दिलाय, एकदा त्याने ठरवलं ठरवलं, तो त्याचा शब्द मोडत नाही. हा, मला काहीतरी मिळावं या उद्देशाने तो कधीच काही करत नाही. गरीब घरात जन्माला आलेला माणूस फार इमानदार असतो, मग तो मुलगा असते मुलगी असू दे, गरीब घरात सांगते आपण. आणि जो कष्टाने कमवतो ना त्या व्यक्तीलाही पैशाची किंमत असते. ज्याला फुकटचा पैसा मिळतो ना, काहीतरी सावकारकी करून, काहीतरी कुणाची गळे तोडून, काहीतरी कुठे लुटून, काहीतरी जुगारांमध्ये, मटक्यांमध्ये, त्याला त्या पैशाची किंमत नसते आणि मग तो चुकीच्या गोष्टींमुळे ते पैसे उधळत असतो. त्यामुळं आपण आणि असं म्हणायचं की त्याची शिकवण असते. माझे आई वडील गरीब होते, पण माझ्या भावाला त्यांनी शिकवण एवढी चांगली दिली होती ना की तो पोरगा शेवटच्या श्वासापर्यंत त्याने कुणालाच फसवलं नाही, कुणालाच फसवलं नाही. त्याच्या डोक्यातही कधी आलं नाही कुणाला फसवावं. त्याच्या मित्रांकडे त्याचे एवढे पैसे आहेत ना की एक मित्र परवा आईला येऊन भेटला, म्हणला, आईच बोलतात माझ्या आईला शक्यतो त्याचे सगळे मित्र, तुम्हाला माहिती आहे रामचे त्याच्याकडे एवढे पैसे. आई म्हटली तो गेलाय, मी नाही म्हणणार तेव्हा, कारण त्याने त्याची इमानदारी विकली ना. तो मला येऊन म्हटला का की माझ्याकडे रामचे पैसे आहेत? म्हणजे शिकवण असते शेवटी. कुणी आपल्याला इजा पोहोचवली ना, ठीक आहे पोचू दे, तेवढ्या वेळापुरता त्रास होईल आपल्याला. कुणी आपलं काय घेऊन गेलं ना ताटातलं नेऊ दे, पण घेतलं नाही ना नेणार, इथं लिहिलेलं ते राहणारच. आपण बराच वेळा ऐकतोय की मधमाशांचा मध लोक घेऊन जातात आणि मग कुणीतरी येऊन त्या मधमाशीला विचारतं, तुला राग नाही येत का ग, तू इतक्या मेहनतीने फुलांवरचा तो रस आणतीये जमा करून आणि मध तयार करते, आणि ज्या वेळेला तो मध तुला खायचा असतो त्यावेळेला हा मानव जातीतला मनुष्य येतो आणि तुझा मध घेऊन जातो, तुला राग नाही येत का ग? त्यामुळे त्या मधमाशीचं उत्तर असतं, अरे मधच नेतोय ना, माझ्याकडे मध बनवण्याची कला आहे, ती तर नाही ना चोरू शकत तो. तसंच संगीता वानखेडेचं मत आहे की मला कुणीतरी आलं आणि फसवलं आणि गेलंय फसवून, मैत्रीण असेल नसेल, नातेवाईक असेल, अन्य कोणी असेल, मला फसवलं ना तेवढ्या वेळापुरतं मी होते डिप्रेशन मध्ये जाते, थोडा त्रास होतो, खूप त्रास होतो, मी स्वतःला त्रास करून घेते. माझा त्रास म्हणजे असं असतं की माझं जेवणच बंद होऊन जातं डायरेक्ट. मला इतका त्रास होतो की जसा या 8 दिवसात मला भयंकर त्रास झाला, जेवणच माझं पूर्णपणे बंद झालं.
पण आज सकाळी उठले आणि सांगितलंय, काय मी काय करतेय, का मी वेड्यासारखी वागायला लागले, कशासाठी? ही मी नाहीये, ही मी नाहीच आहे. कुठले मस्त माझी जी संडेची हे असते ना ठरलेली की घराची साफसफाई, अगदी फरशा बिरशा सगळं बालकड्या धुवून काढल्यात, सगळं अगदी व्यवस्थित, सगळं पुसून बिसून पॉझिटिव्ह सगळं. कामात मध्ये गुंतवा, कुठेतरी म्हणजे बाहेर जा, चांगलं शिकण्याचा प्रयत्न करा, नक्की बाहेर येतात त्या गोष्टी. तुम्ही स्वतः ठरवा तुम्हाला कसं बाहेर यायचंय, त्या पद्धतीमध्ये बाहेर या. डिप्रेशन मध्ये जाऊ नका. तुम्हाला कुणीच डिप्रेशन मधनं बाहेर काढणार नाही. तुम्ही आणखी डिप्रेशन मध्ये कसे जाल ह्याचा मात्र पूर्णपणे प्रयत्न करा. त्यामुळं माझी गुरु मीच आहे. सद्गुरू वामनराव पै म्हणालेले आहे, तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार. आपण स्वतःच आहोत. अगदी मी एक कविता लिहिली होती बघा, खूप छान मुलींवर. एकदा असे विचार माझ्या मनात आले, जग हे असे कसे बुरे झाले, जन्माला मुलगा तर आनंद होईल. काहीतरी असं आहे. तर खूप दिवस झाले मी ती शोधते कुठं आहे. खूप सुंदर होती की जन्म तिलाही लिहू द्या, तिचे नशीब तिलाही लिहू द्या, असे मी ते शब्द काहीतरी रचलेले होते. खूप सुंदर कविता होती. मी नक्की उद्या ती बघते कुठं मी लिहून ठेवलेले आहे. तर मला तेच म्हणायचंय की आपलं नशीब आपण लिहायचं. कोण सटवी येणार आणि तुमचं लिहून जाणार नाही. मी वारंवार सांगते की 10% लोक या जमान्यात मध्ये सांगते, देशात नाही, या जमान्यात मध्ये फक्त 10% लोक असे आहेत की जी लोक नशिबात नाही त्या गोष्टी मिळवण्याच्या मागे आहेत. की माझ्या नशिबात नाहीये ना तरी मला ते मिळवायचं आहे, मी मिळवणार, माझ्यात ती धमक आहे, माझ्यात ती हिंमत आहे. माझा जन्म एका गुराख्याच्या घरात मध्ये झाला म्हणून मी शेतकऱ्याच्या म्हणजे त्या तीच मजुरी करायची, म्हणजे माझ्या घरात मध्ये बिना तेलाचं बापाच्या घरात खात होती म्हणून नवऱ्याच्याही घरात मी खायचं का नाही, नाही, मी ही परिस्थिती बदलणार हा विचार मी तेव्हा करत होते ज्या वेळेला मी बिना तेलाचं आणि बिना मिठाचं खात होते. ज्या वेळेला मी अनवाणी पायाने चालत होते ना रानावनामध्ये, त्यावेळेला मी विचार करायची की एक दिवस मी असा आणेल ना की माझ्या प्रत्येक साडीवर मॅचिंग सँडल माझ्या घरामध्ये असेल. त्यावेळेला ज्या वेळेला 1 रुपयाचं तेल आहे ना भाजीवर टाकायला भेटत नव्हतं, स्वप्न माझे होते, खरंच बघत होते मी. मी खरं सांगते आज तुम्हाला, मी उघड्या डोळ्याने, मी झाकलेल्या डोळ्याने स्वप्न बघत नव्हते, मी उघड्या डोळ्याने स्वप्न बघत होते की मी हे स्वप्न माझे पूर्ण करणार. 7वी पास, त्या 7वी पर्यंत जे शिक्षण झालं ना माझं, तोपर्यंत ना मला पेन होता पेपर लिहायला, ना माझ्याकडे पुस्तकं होती वाचायला. मैत्रिणीचे पुस्तकं घ्यायची किंवा शाळेत काय असतील 2-3 पुस्तकं ते मला सर लोक द्यायचे की आवड आहे शिकायची. आणि एक रिफिल असायची माझ्याकडे, पेन मला कधीच मिळाला नाही. पेपर लिहायला सुद्धा रिफिलच असायची माझ्याकडे. म्हणून आजही माझं अक्षर जे आहे ते फार खराब आहे, कारण शुद्ध लेखन लिहायला माझ्याकडं पेनच नसायचं. पण मी खचले नाही अजिबात. मी हे मिळवणार हा माझा जन्मसिद्ध अधिकार आहे. हा, आणि आज मी तुमच्यासमोर आहे. हो, मी बंगला गाडी एकेकाळी होतं माझ्याकडे, पण माझ्या भावाच्या आजारामध्ये मला ते गमवावं लागलं, म्हणून मी खचलो पण नाही की कुठं ते माझं बाप दादाचं होतं की गेलं म्हणून मला, मी कमावलं होतं ना, जाऊ दे, भावाच्या आजारासाठी गेले ना, जाऊ दे, काय फरक, परत मिळूया. ठीक आहे, देवाने तिथे मला यश दिलं नाही, तो आजारच तेवढा भयंकर होता, म्हणून मी खचून गेले नाही अजिबात नाही. पुन्हा मी आणि आज माझा, मी सांगते ना की किती वेळा मी मेले असेल आणि किती वेळा मी जगले असेल. ज्या वेळेला मी डिप्रेशन मधनं बाहेर येते ना त्यावेळेला मी माझ्या मनाला सांगत असते, आजचा हा माझा पुन्हा जन्म झालेला आहे. आजचा हा जन्म, कोण म्हणतं, कोण म्हणतं मरण एकदाच येतं आणि जन्म एकदाच होतोय, कोण म्हणतं? अजिबात. अरे उगवणारा प्रत्येक दिवस हा तुमचा पुनर्जन्म असतो, लक्षात ठेवा. प्रत्येक दिवशी तुमचा जन्म होत असतो. ठरवा फक्त, आज मी उठलोय, कालचा दिवस गेलाय गेलाय, काढून टाका त्याला. का त्याला आठवून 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 तुमचा वेळ खराब करताय? मला पुढं काय चांगलं करायचं ह्याचा विचार करा. मी करणार, मी करूच शकत नाहीये, तो खड्डा फार मोठा आहे, हा जर विचार त्या मांझीने केला असता ना, दशरथ मांझीने, बरं का, दशरथ मांझी माहिती आहे ना त्याची कहाणी, की बायको प्रेग्नेंट होती, डोंगराचा रस्ता होता आणि तो पार करून तो खडबड रस्ता डोंगराचा, झोळी केली बायकोला आणि तिथनं तो चालला होता त्या बायकोला खांद्यावर घेऊन. रस्ता चांगला नव्हता म्हणून तिथून गाडी येत नव्हती किंवा गाडी जातही नव्हती, बैलगाडी असेल किंवा वाहन असेल तिथून जात नव्हतं. डोंगराचा रस्ता होता, खडतर रस्ता होता आणि तो रस्ता पार करता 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 तिचा जीव गेला. त्या दशरथ मांझीने रस्ता तयार केलाय, कुठलंही अवजार नव्हतं, हातोडा आणि छन्नी. लोक त्याला वेडं समजायचे, अरे वेडा आहे का तू, खरंच रस्ता बनणार आहे का? पण त्याने रस्ता बनवला. लक्षात ठेवा, ठरवलं ना सगळं काही होतं.
सगळं काही होतं ठरवलं, फक्त ठरवा, बस ठरवा मला करायचंय. एकदा ठरवलं ना तुम्ही मला ते गाठायचंय, किती येऊ देव, मला घेणंच नाही काय, मला तिथं जायचंय, एकदा ठरवा तुम्ही. कितीही अडचणी तुम्हाला बघा, हा समाज आहे ना आपला, समाजच असा आहे, तुम्हाला पुढे जाऊ देणार नाही, नाही जाऊ देणार. कशाला करतीस, काय गरज, अगदी घरात विरोध होईल, जसं मला झालंय, झालंय मला, नको करूस, काय मिळणार तुला हे करून. मला समाधान मिळतंय मी की काही लोकांना मी वाचवते त्यात. कितीतरी मुलं सांगतात की ताई तुमचं ऐकल्यानंतर आमचे डोळे उघडले ना, आम्ही जरांगेच्या मागे पळणं सोडून दिलं. आज आमच्यावर एवढ्या केस नाहीयेत जेवढ्या केस त्याच्या मागे वेड्यासारखं पळणाऱ्या पोरांवर होत्या. आणि आज ती पोरं पण लांब झाली, पण कधी झाली, वेळ निघून गेल्यानंतर. अरे बाबा, त्याचं पोरग कुठे आहे, त्याच्या पोरी कुठे शिकतायत बघा ना. मी हेच सांगत होते, हेच एक दिवस हा सुद्धा बस जाणार बरं का बरोबर, आणि तुम्ही सायकल पण नसणार आहे तो, आणि तुम्ही काय झेंडा घेऊन त्याच्या मागे. अशा पद्धतीमध्ये स्वतःला खचू देऊ नका. All is well. मी करू शकतो, मी करू शकते, माझ्यामध्ये ती हिंमत आहे, माझ्यामध्ये ती ताकद आहे आणि मी करणार. लक्षात ठेवा. मला ऐकायलाच येत नाही वाईट काय, चांगलं काय असेल ते नक्की आत्मसात करा, वाईट असेल ऐकूच नका. मी वैरी झालेली आहे, मला ऐकायला येत नाही. सो हरकत नाही. तर ताईची इच्छा होती की ताई तुम्ही बोलाच, ठीक आहे, हरकत नाही, बोलत जाईल. मध्ये आली अशी बनवत जाईल, हरकत नाही. मस्त खा, स्वस्त राहा, जगा आणि जगू द्या. उद्या पुन्हा नवीन विषय घेऊन तुमच्या समोर येणारच. तोपर्यंत संगीता.